आमदार Abhimanyu Pawar या बैठकीला उपस्थित आहेत. परीक्षेबाबत अजून कुठलाही निर्णय झालेला नाहीये. तर महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्र्यांसोबतची ही बैठक आता संपली असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी आहे, ही महत्त्वाची बैठक होती MPSC परीक्षेसंदर्भातली. मुख्यमंत्री या बैठकीसाठी आलेले होते आणि आमदार Abhimanyu Pawar सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. तर परीक्षेबाबत अजूनही निर्णय झालेला नाहीये असं पवारांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक आता संपलेली आहे. या बैठकीमध्ये काय होतंय बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आमदार Abhimanyu Pawar यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबतची बैठक झाली आहे. MPSC IBPS परीक्षेसंदर्भात ही बैठक झाली आहे, मात्र अजूनही निर्णय झालेला नाहीये अशी माहिती कळतेय. महाराष्ट्रातले परीक्षार्थी, MPSCचे परीक्षार्थी या खरं तर बैठकीकडे लक्ष लावून बसलेले आहेत. मुख्यमंत्री काय नेमका निर्णय घेत आहेत आणि MPSC Maharashtra लोकसेवा आयोग काय नेमकं या संदर्भातला निर्णय घेत आहेत, परीक्षा पुढे ढकलल्या जात आहेत का याकडे लक्ष लागलेलं आहे आणि कशी नेमकी बैठक झाली या संदर्भातले फोटो आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बैठकीसाठी उपस्थित आहेत. तर 25 ऑगस्टला ही परीक्षा होणार आहे, मात्र ही परीक्षा पुढे ढकलावी अशा प्रकारची मागणी या विद्यार्थ्यांची आहे आणि या बैठकीकडे लक्ष लावून बसले सर्व विद्यार्थी. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया निलेशकडे. निलेश, मुख्यमंत्र्यांबरोबरची एक बैठक पार पडली आहे, काय नेमके अपडेट येतात?
खरं तर हे जे आमदार आहेत Abhimanyu Pawar यांची आणि CM आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत आता मीटिंग संपन्न झालेली आहे. त्याच्यामध्ये MPSCचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मागण्या या आमदारांनी त्यांच्यासमोर मांडल्या आहेत. मात्र या मीटिंगमध्ये कुठल्या प्रकारचा निर्णय झालेला नाही. जो मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे ती चर्चा आता आयोगापर्यंत पोहोचवण्याचं काम आता मुख्यमंत्री करणार आहेत. याच मीटिंगमध्ये फक्त हे दोन निर्णय झालेले आहेत. जी चर्चा झालेली आहे ती आयोगाला कळवण्यासाठी ही मीटिंग झाली होती. मात्र अजूनही या निर्णयाबाबत कुठलाही निर्णय झालेला नाहीये. आता तरी चर्चा झालेली आहे, निर्णय झालेला नाहीये. राज्य सरकार असेल तर राज्य सरकारच्या जे आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आमदारांच्या मार्फत मुलांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा केली आणि जे चर्चेचे जे मुद्दे आहेत ते आता आयोगाला पाठवणार आहेत. अनुपमा.
ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी पुण्यामधून आपल्या बरोबर होते. त्यांच्या मागे आपण पाहतोय मोठ्या प्रकारचं आंदोलन छेडलेलं आहे MPSCच्या विद्यार्थ्यांनी. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची ही बैठक झाली आहे. आयोगाकडे सर्व म्हणणं सादर करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच आयोग या संदर्भातला काही तो निर्णय घेणार आहे. अजूनही या संदर्भातला निर्णय काहीही झालेला नाहीये.
Zee 24 Taas.